नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता इकडे या मुळशी गावामध्ये आता एक स्पर्धा होणार असते आणि ह्या स्पर्धेमध्ये ऐश्वर्या आणि सारंग हेही असतात. तेव्हा आता हे समोर जे मॅनेजर असतात ते बोलतात की जी काही स्पर्धा आपल्याला घ्यायची आहे त्यामध्ये तुम्हाला दोघांना त्यामध्ये भाग घ्यावा लागेल. त्यावेळेस आता इकडे ऐश्वर्या लगेच बोलते की आता ही स्पर्धा आम्ही जिंकणार आहोत, कारण आम्ही ही स्पर्धा कुणाला जिंकूनच देणार नाही आहे. त्यावेळेस मॅनेजर बोलतात की ही स्पर्धा जी जोडी जिंकणार आहे त्यांना एक बक्षीस पण देणार आहे आम्ही. सर्व मुळशी गावामध्ये याची जाहिरात लागली गेली पाहिजे, सर्व ही चर्चा व्हायला हवी. त्यावेळेस सयाजीराव लगेच बोलतात की अहो सर्व काही व्यवस्थित होणार आणि हा इव्हेंटसुद्धा इतका काही हा मुळशी गावात मोठा होणार की सांगायलाच माप नाही. तेवढ्यात आता मॅनेजर बोलतात की ही जर एकदा स्पर्धा झाली आणि हे बक्षीस जर तुम्हाला मिळालं तर तुम्हालाच हे आम्ही सर्व काही देणार आहोत, असे पण हे मॅनेजर या ऐश्वर्या व सारंगला बोलतात आणि तुम्हाला स्पर्धेसाठी ऑल the best असं पण बोलतात. तर इकडे ही ऐश्वर्या thank you असं बोलते. इकडे असं बघायला मिळतं की जानकी आणि अवंतिका दोघी देवीच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेले असतात. जानकी देवीसमोर हात जोडते आणि बोलते की देवी माते, तुझे आशीर्वाद नेहमी असेच आमच्या पाठीशी राहू दे, आमचं कुटुंब लवकर एकत्र येऊ दे, असं जानकी देवीसमोर प्रार्थना करते आणि आपल्या अवंतिकाला बोलते की अगं इतकी चांगली तू न्यूज दिलेली आहे, त्यामुळे आता तुला हा पेढा मी घालणार म्हणजे घालणार, असं म्हणत तिकडे जानकी या अवंतिकाला पेढा खाऊ घालते. त्यावेळेस आता तो पेढा आता ही अवंतिका खूप खुश होऊन खाते. त्यावेळेस आता अवंतिका आणि जानकी मंदिरामधून बाहेर येतात. तर आता इकडे बाहेर जी काही मुळशी गावामध्ये कपलसाठी स्पर्धा होणार असते त्याचं अनाऊन्स सुरू असतं आणि हे सर्व जानकी ऐकत असते. ठिकठिकाणी मुळशीमध्ये बोर्ड लागलेले असतात. जानकी व अवंतिका बघतात, दोघी एकमेकींशी बोलतात की ही कुठली स्पर्धा आहे, स्त्री सौ आणि स्त्रीची ही स्पर्धा होणार आहे, खूप मोठी संधी दिसती वाटते. स्पर्धेमध्ये जिंकलेल्या बक्षिसाची रक्कम आहे पंचवीस लाख रुपये. तेवढ्यात आता जे काका ते पोस्टर लावत असतात ते काका ह्या जानकीला सांगतात की अहो ठिकठिकाणी हे स्पर्धेचे बोर्ड लागले गेले आहेत आणि चौकडे ही चर्चा सुरू आहे आणि हातामध्ये पॉम्पलेटसुद्धा जानकी व अवंतिकाला वाचण्यासाठी हे काका देतात. त्यानंतर आता इकडे हे सर्व वाचून अवंतिका व जानकी थोडेसे विचार करू लागतात, कारण आता ह्या अवंतिकाचं आणि जानकीचं बोलणं सुरू असतं. तेवढ्यामध्ये इकडे सयाजीराव आणि ही ऐश्वर्या दोघेही फोनवर बोलत असतात आणि हा सारंग त्या दोघांकडे बघत राहतो. तर आता इकडे ही ऐश्वर्या फोनवर बोलते की अहो ही काही कपलची जी काही स्पर्धा आहे ना, हे बेस्ट कपल जी स्पर्धा जिंकणार आहे ना त्यांना पंचवीस लाख रुपये मिळणार आहे.
ही स्पर्धा म्हणजे एक चर्चेचाच विषय होणार आहे चौकडे, असं फोनवर सयाजीराव आणि ऐश्वर्या वेगवेगळ्या फोनवर बोलत असतात. आता तर इकडे हा सारंग खूप टेन्शनमध्ये येतो. सारंग आपल्या तोंडालाच हात लावून तिथे बसलेला असतो. सयाजीरावसुद्धा खूप खुश होऊन फोनवर बोलतात. तेवढ्यात आता सारंग या सयाजीरावांना बोलते की अहो डॅडा ऐका ना, प्लीज ऐका ना तुम्ही माझं. त्यावेळेस ऐश्वर्या बोलते की काय झालं, तुमचे कामाचे कॉल कॉल सुरू आहेत आणि तुमचं काय मध्ये मध्ये चाललंय, अं? काय करायचं? ह्या एका इव्हेंटपायी पाच लाख रुपयांचा धुराडा उडालेला आहे, अजून किती खर्च होणार, असं पण सारंग या ऐश्वर्याला बोलतो. त्यावेळेस ऐश्वर्या बोलते की होऊ द्या ना, जाऊ द्या. तर सारंग बोलतो की अहो ह्या इव्हेंटपायी पाच लाख रुपये गेलेत, अजून खर्च किती होणार आहे, आपल्याला झेपेल का एवढा खर्च, असं सारंग या ऐश्वर्याला बोलतो. त्यावेळेस ऐश्वर्या लगेच बोलते की अहो इतक्या छोट्या गोष्टींचा कधीच विचार करायचा नसतो, आपण प्रायव्हेटमधून लोन घेतलेलं आहे की नाही, मग कशाला तुम्ही टेन्शन घेता. सारंग बोलतो की अहो ते लोन जर नाही फेडलं तर सर्व कॉल्स मलाच येणार आहे, खूप जीव घाबरा होतोय, कशात काय आणि फाटक्यात पाय अशी अवस्था होणार आहे माझी. एकतर अगोदर आपले खर्च सुरू झालेले आहेत, त्यातमध्ये इव्हेंट काय करू मी, असं पण सारंग जेव्हा बोलतो तर इकडे सयाजीराव बोलतात की अहो जावई बापू काय लहान मुलांसारखं चाललंय तुमचं, एकदा खर्च झाला तर होऊ द्या ना, नंतर प्रॉफिट तुम्हालाच मिळणार आहे ना, असं पण सयाजीराव या सारंगला सांगतात. तर सारंग लगेच बोलतो की हा इव्हेंट जेव्हा होणार आहे त्यानंतर ते आपल्याला नक्की मदत करतील का? तर ऐश्वर्या बोलते की का नाही मदत करणार ते, अहो करणार ते मदत, तुम्ही प्लीज माझं ऐका, असं पण सारंग या ऐश्वर्याला समजावते. त्यानंतर आता जानकी ही मंदिरातून घरी येते. जानकी ही ऋषिकेशला घरी आल्यावर सांगते, अहो हा खूप मोठा इव्हेंट होणार आहे, गावामध्ये चौकडे चर्चा चालू आहे, चौकडे पोस्टर लागण्यात गेले आहेत, असे खूप काही आता जानकी या ऋषीला सांगत असते. तर ऋषी बोलतो की त्या ऐश्वर्याचंच आणि त्या सारंगचंच असणार आहे हे काहीतरी. तर जानकी लगेच बोलते की अहो स्पॉन्सरची ही कंपनी आहे, पत्रकारांसोबत हे काही सर्व त्यांचं लॉन्चिंग आहे. त्यानंतर आता इकडे हा ऋषी बोलतो की ही जेव्हा स्पर्धा होणार आहे ना, या स्पर्धेमध्ये ते जर जिंकले ना त्यामध्ये त्यांचा खूप मोठा फायदा होणार आहे. तर जानकी लगेच बोलते की आपलं नुकसान होऊ शकतं का मग ऋषिकेश? त्यावर तर ऋषी बोलतो की अगं तू असं कसं बोलतेस जानकी. त्यानंतर जानकी आता अगदी साध्या पद्धतीमध्ये सर्व काही ऋषिकेशला समजावून सांगते. ते जानकीचं म्हणणं ऋषिकेशला पटतं. ऋषी बोलतो की मी याचा विचारच केला नव्हता गं, काहीतरी आपल्याला पाऊलच उचलायला हवं, असं ऋषी आता ह्या जानकीला सांगतो. तर जानकी बोलते की यावर एक तोडगा आहे, कुठलीही स्पर्धा जिंकायची असेल तर आपण समोरच्याला थांबवून तर ती जिंकू नाही शकत ना, समोरच्याला ती हरवून आपल्याला स्पर्धा जिंकावी लागेल. हे जर केलं तर आपल्याला फायदा होईल, म्हणजे आपण दोघांनी त्या स्पर्धेमध्ये उतरायचं आणि ती स्पर्धा जिंकून दाखवायची, असं जानकी या ऋषीला सांगते.
अवंतिकासुद्धा इकडे घरात येते. अवंतिकासुद्धा ते पॉम्पलेट वाचण्यासाठी या आपल्या सौमित्राला देते. सौमित्र बोलतो की ही काय नवीन कल्पना सुचली आता त्या सारंगला. तर अवंतिका बोलते की अहो, याचा रिमोट कंट्रोल त्या ऐश्वर्याच्या हातामध्ये असेल, सारंग काही डोकं लावत नसेल, तीच सर्व आहे, तीच एवढी मोठी कट कारस्थानी आहे, असं पण अवंतिका ही सौमित्राला सांगते. तर सौमित्र बोलतो की अगं, हे लोक त्या स्पर्धेमधून शेतकरी लॉन्च ॲप करणार आहे, यामुळे दादा वहिनीच्या कंपनीला मोठा फटका बसू शकतो. त्यामुळे मला एक म्हणायचं, आपल्याला काहीतरी पाऊल उचलावं लागेल, असं पण सौमित्र या अवंतिकाला सांगतो. अवंतिका लगेच बोलते की यामध्ये फक्त त्या ऐश्वर्याचा एकच प्लॅन आहे, ऋषिकेशला आणि जानकी वहिनींना खाली पाडायचं आणि त्यांच्या कंपनीला पुढे न्यायचं, एवढंच त्या ऐश्वर्याचा हेतू आहे, असं अवंतिका सौमीला सांगते. त्यानंतर अवंतिका बोलते की तुम्ही एकदा सारंग भाऊजींशी बोलून बघता का? तर इकडे सौमी बोलतो की काय बोलणार, तो माझं ऐकणार नाही आहे. शेवटी तो ऐश्वर्याच्या आणि सयाजीरावाच्या डोक्याने चालतो, आपला काही उपयोग होणार नाही आहे, यामुळे दादाच्या कंपनीचं नुकसान होऊ शकतं. तर आता इकडे अवंतिका बोलते की आपण तरी काय करावं, डोकं पूर्ण बंद पाडलं ह्या ऐश्वर्याने, काही अर्थ नाही या गोष्टीला. ती ऐश्वर्या, तिच्यामुळे दादा आणि वहिनी खूप प्रॉब्लेम्समध्ये आहेत, आता इथून पुढे ते प्रॉब्लेम्समध्ये आले नाही पाहिजे, या स्पर्धेचं काहीतरी करायला पाहिजे, असे पण इकडे अवंतिका सोमीला बोलतो. त्यावेळेस आता इकडे सोमी बोलतो की आता सर्व गावामध्ये ह्या स्पर्धेचा एक विषय चर्चेचा ठरलेला आहे, सर्व ठिकाणी पॉम्पलेट्स वाटण्यात गेले आहेत. त्यावर अवंतिका बोलते की एक काम करू शकतो आपण, याचा आपण रिझल्ट बदलू शकतो, माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे, असं अवंतिका सोमीला सांगते. आता स्पर्धेची सर्व काही तयारी झालेली असते, सर्व छान प्रकारे समोर खुर्च्या मांडलेल्या असतात, तिथे पाहुणे मंडळी येऊन बसणार असतात, सर्व कपल्स पण आता तिथे येत असतात, सर्व आपले मॅनेजर पण समोर असतात. आता इकडे सारंग आणि ही ऐश्वर्या छान तयार होऊन तिथे आलेले असतात आणि हे मॅनेजर आता सारंग व ऐश्वर्याला नमस्कार करतात आणि विचारतात की आले का? तर ऐश्वर्या बोलते की हो आले ना, कारण आता या स्पर्धेत पण आम्ही जिंकणार आहोत, बघा तुम्ही आता, असं पण ऐश्वर्या ह्या मिस्टर कासेंना बोलते. त्यावेळेस आता इकडे सर्वजण या ऐश्वर्याकडे बघतात. त्यावेळेस इकडे ऐश्वर्या बोलते की ही एक कमिटमेंट आहे. तर मिस्टर कासे बोलतात की कसली कमिटमेंट? त्यावेळेस इकडे ऐश्वर्या बोलते की आम्हाला ही जी काही स्पर्धा जिंकायची आहे ती जर जिंकली तर आम्ही आमचे जे काही लॉन्च करणार आहे ते तुम्हाला लगेच द्यावे लागेल आणि आम्हालाच बक्षीस पण द्यावं लागेल, असं पण आता इकडे ही ऐश्वर्या त्या मिस्टर कासे यांना बोलते. तेवढ्यात पाठीमागून सोमी व अवंतिका तिथे येतात. ते बोलतात की आता स्पर्धा कोण जिंकणार आहे हे तर वेळच ठरवणार आहे, हे सुद्धा तिथे आलेले असतात. सोमी लगेच या ऐश्वर्यासमोर येतो आणि ऐश्वर्याला बोलतो की बघू आता काय होतं ते. तेवढ्यात आता मिस्टर कासे या सौमित्र व अवंतिकाला सुद्धा नमस्कार करतात. तर आता इकडे अवंतिका सुद्धा या मिस्टर कासे यांना नमस्कार करते. तर सारंग लगेच या सर्वांकडे बघत राहतात. सारंग लगेच बोलतो की तुम्ही यांना ओळखता का? तर इकडे हा मिस्टर कास्य बोलतो की अहो, हे तर मुंबईमधील खूप मोठे नामांकित ॲडव्होकेट आहेत, माझ्या अगदी खूप महत्त्वाचे जवळचे व्यक्ती आहेत ते, असं पण इकडे मिस्टर कास्य या सारंगला सांगतात. सौमी ह्या मिस्टर कास्य यांना ओळख करून देतो की ऐश्वर्या ही या सारंगची बायको, हा सारंग माझा भाऊ, अशी ओळख आता इकडे सौमी या मिस्टर कास्य यांना करून देतो. आणि अवंतिका बोलते की आम्ही सुद्धा यामध्ये भाग घेणार आहे, मी पण यामध्ये भाग घेणार आहे, असे अवंतिका मिस्टर कास्य यांना सांगते. त्यानंतर मिस्टर कास्य या सर्वांना फॉर्म भरण्यासाठी सांगतात. ऐश्वर्या ही सोमीला बोलते की आता ह्या कोर्ट केस कचेरीमध्ये मीच जिंकून दाखवणार आहे, इथं काही कोर्ट कचेरी नाही आहे, ही स्पर्धा जी आहे ना ह्या स्पर्धेमध्ये मी जिंकणार, असं पण इकडे ही ऐश्वर्या सोमीला बोलते. तेवढ्या जानकी आणि ऋषी तिथे येतात. जानकी लगेच बोलते की इतका कॉन्फिडन्स, हा कॉन्फिडन्स आमच्यात पण आहे, आम्ही पण या स्पर्धेमध्ये भाग घ्यायला आलेलो आहे, असं पण जानकी आणि इकडे ऋषी या सारंगसमोर बोलत असतात. ऐश्वर्याला तर खूप मोठा धक्का बसतो. आता ऐश्वर्या ही आपल्या जानकी व ऋषीकडेच बघत राहते. त्यानंतर आता जानकी या ऐश्वर्यासमोर येऊन उभी राहते आणि बोलते की एक असतो आत्मविश्वास आणि दुसरा एक असतो तो फाजील आत्मविश्वास, तो तुझ्यात आहे आणि आत्मविश्वास आमच्यात आहे. आता येणारा काळच ठरवेल की वेळ कुणाची आहे ती, असे पण इकडे जानकी या ऐश्वर्याला बोलते. तर ऐश्वर्या खूप घाबरते. त्यानंतर आता ऐश्वर्या खूप रागाने या जानकीकडे बघते. ऋषी जवळच उभा असतो, अवंतिका सौमित्र सुद्धा जवळच असतात. सारंग तर खूप रागाने जानकी ऋषिकेशकडे बघतो. स्पर्धा सुरू होण्या अगोदर कोण हरेल कोण जिंकेल ह्याविषयी बोलणं सुरू आहे. खरोखर खूप कमाल करण्यासारखी गोष्ट आहे नाही, असं जानकी या ऐश्वर्याकडे बघत बोलते. माणसाने कधीच बोलून दाखवू नये, ते करून दाखवावे. खरंच अवंतिका बरोबर बोलते ना मी, असं पण इकडे आपली ही की आता अवंतिकाला बोलते. त्यानंतर मिस्टर कासे आता ह्या ऋषी आणि जानकीला विचारतात की आपण कोण. त्यावेळेस इकडे ऋषी आपली ओळख करून देतो. तर सोमी बोलतो की शेवटी आम्ही तिघेही भाऊ आहे आणि एका स्पर्धेमध्ये उतरणार आहे, आम्ही तिघेही भाऊ भाऊ आहे, तिघांच्या ह्या बायका आहेत, असं पण इकडे सोमी या मिस्टर कास्य यांना आपली ओळख करून देतो. ऋषिकेश जानकीची पण ओळख करून देतो. आता मिस्टर कास्य बोलतो की चला आता तर स्पर्धेत खूप मजा येणार आहे, कारण एकाच घरातले तीन भाऊ एकाच स्पर्धेत असणार आहे. आता इकडे जानकी तो फॉर्म घेते आणि वाचू लागते. त्यानंतर आता सर्व स्पर्धक इकडे आपापल्या खुर्च्यांवरती बसलेले असतात. आपला जानकी ऋषिकेश जवळच बसलेले असतात आणि तेवढ्या तिकडे सोमी व अवंतिका सुद्धा तो फॉर्म भरत असतात. इकडे मिस्टर कासे जे असतात ते समोर स्टेज स्टेजवर मेन प्रमुख पाहुणे म्हणून बसलेले असतात. इकडे आता समोर अनाऊन्स होत असतं की नमस्कार मंडळी, हे बघा तुम्ही सर्व लोक खूप हुशार आहेत, परंतु जे मला माहीत आहे ते तुम्हाला माहीत नाही आहे. त्यामुळे स्पर्धेचे काही नियम आहेत, हे नियम मी स्पर्धेचे काही नियम मी सांगून टाकतो, असं सुद्धा हे एक मॅनेजर ह्या सर्वांसमोर अनाऊन्स करत असतात आणि स्पर्धेचे काय काय नियम आहेत हे सर्व सांगत असतात.
ह्या जोडप्यांमध्ये सहा कपल्सना इथे बोलावून त्यांच्याशी निरनिराळे खेळ आम्ही खेळणार आहे. जो ह्या खेळ खेळामध्ये खेळणार आहे तर कमीत कमी पंचवीस लाख रुपयाचं बक्षीस जिंकणाऱ्या कपल्सना मिळणार आहे, असं पण इकडे समोर अनाऊन्स होत असतं. समोर टाळ्यासुद्धा सर्वजण वाजवत असतात. जे कपल्स यामध्ये जिंकणार आहे त्यांना आम्ही ब्रँड अँबॅसेडर करणार आहे, अँबॅसेडर असं जेव्हा हे मॅनेजर बोलतात तेव्हा सर्वजण खुश होऊन टाळ्या वाजवत असतात. पंचवीस लाख रुपये तर रोख रक्कम मिळणार आहेच, परंतु तुमचा जो काही बिझनेस आहे त्यामध्ये आम्ही मीडिया पार्टनर पण करणार आहोत, असं जेव्हा श्री व सौची स्पर्धेमध्ये अनाऊन्स होत असतं त्यावेळेस आता इकडे हे सर्व ऐकून जानकी व ऋषिकेशला खूप आनंद होतो. तेवढ्यात आता इकडे ही सुमित्रा या नानांना सांगत असते की अहो, गावामध्ये एक स्त्री व सौची स्पर्धा होणार आहे, यामध्ये आपल्या तिन्ही मुलांनी व तिन्ही सुनांनी भाग घेतलेला आहे, असं पण इकडे ही सुमित्रा जेव्हा नानांना सांगत असते तेवढ्यात आता आजी लगेच तिथे येते. आजी बोलते की माझी गुड्डी आणि सारंग ह्या दोघांनी हे सर्व आखलं होतं, हे दोघ तिथे कशाला गेले, हे दोघं तिथे खुपसायला, सर्व काही माझ्या गुंडीची ही कमाल आहे. तर आता इकडे सुमित्रा बोलते की अगं, ही गावातल्या सर्व कपलसाठी स्पर्धा ठेवलेली आहे आणि तुला काय आलं की जानकी कशाला गेली आणि सौमी कशाला गेला, असं काय बोलतेस ग आई, असं पण इकडे सुमित्रा ही आईला बोलते आणि गप्प बसवते. त्यानंतर आता इकडे ही आजी बोलते की मी जानकीला चांगलीच ओळखून आहे, खूप कुरकोडी करायला तिला आवडतं, तिला त्याच्यातच आनंद मिळतो, कायमच ती ऐश्वर्याच्या कुरखोडी करत असते, असं पण इकडे आजी या सुमित्राला सांगते. त्यावेळेस इकडे सुमित्रा बोलते की अगं असं काय बोलतेस तू, त्या दिवशी एवढं बायकांदेखत त्या ऐश्वर्या अपमान केला जानकीचा, त्यावेळेस तू कुठं होती गं, तुला लईच त्या ऐश्वर्याची बाजू घ्यावीशी वाटते, असं पण इकडे सुमित्रा या आजीला बोलते. आजी बोलतात की नक्कीच काहीतरी डाव होणार आहे, काय गरज होती त्या जानकीला या स्पर्धेत भाग घ्यायची, सारंगची कंपनी शेवटी नवीन आहे, त्यांनीच हे सर्व करायला हवं होतं ना, त्याला गरज आहे, यांना काय गरज आहे, असं आजी या सुमित्रा व नानांना सांगते. नाना खूप रागाने आजीकडे बघतात. त्यानंतर आता सुमित्रा बोलते की ऑलरेडी कंपनी या ऋषिकेशकडे होती, ऋषीनेच ही कंपनी मोठी केलेली आहे, अगदी नवखी कंपनी आहे माझ्या ऋषीची आता सुरू झालेली, त्याला जास्त गरज आहे. तर आता आजी बोलते की छे, काय बोलते ग, तुझ्याशी अर्थच नाही राहिला बोलण्यात अजिबात, तू त्या सारंगच्या बाजूने आहेस की ऋषिकेशच्या बाजूने आहे तेवढं समजू दे मला. लक्षात ठेव सुमित्रा, कंपनीला अजून तुझंच नाव आहे हे लक्षात आहे का, विसरलीस का? अगं जानकी तुझ्या नाकावर टिचून स्वतःच्या कंपनीला स्वतःचं नाव दिलंय, जानकी एंटरप्राइजेस नाव आहे तिच्या कंपनीला, विसरलीस का तू हे, असं पण आजी या सुमित्राला बोलते. त्या स्पर्धेमध्ये जानकी जिंकता कामा नये, तू ऐश्वर्याच्याच बाजूनी राहा, त्यांनाच तू साथ दे, असं पण आजी या सुमित्राला बोलतात.
तर पुढे असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये ऋषी या जानकीला सांगतो की अगं एवढं सोपं नाही हा खेळ खेळणं, कारण ती ऐश्वर्या जी आहे ना ती चिटिंग करणारी बाई आहे, ती नक्की चिटिंग करणार आणि ही स्पर्धेचं जे काही कपल आहे ते ती स्वतःलाच मिळवणार आणि ते पंचवीस लाख रुपये पण ती स्वतःलाच घेणार, असं पण इकडे हा ऋषी या जानकीला सांगत असतो. तर आता दुसरीकडे ही ऐश्वर्या घरात असते. ऐश्वर्या ही आपल्या सारंगला सांगते की उद्या आता जी काही स्पर्धा होणार आहे ती फक्त पाच जोड्यांमध्येच होणार आहे, कारण आपण तर पूर्णपणे जिंकणार आहे हे मला आजही माहीत आहे, असं पण इकडे ही ऐश्वर्या या स सारंगला सांगत असते. तर सारंग या ऐश्वर्याकडेच बघत राहतो. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. आता हे जे काही पंचवीस लाख रुपये रकमेचं जे काही बक्षीस आहे ते नेमकं कुठल्या कपल्सला मिळणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.